पशुपालक मित्रांनो नमस्कार, गोपाल मित्र युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, लम्पी आजार गेली तीन चार वर्ष महाराष्ट्रात धुमाकूळ घालतोय आणि यावर्षी पुन्हा नव्याने काही केसेस दिसायला सुरुवात झाली. गेल्या तीन चार वर्षाचा अनुभव विचारात घेतला तर मित्रांनो, जनावरे लम्पी आजारापेक्षा योग्य उपचार वेळेत न मिळाल्यामुळे आणि जी नर्सिंग केअर घ्यायची, जनावरांची जी काळजी करायची ती योग्य पद्धतीने न झाल्यामुळे, प्रतिबंधात्मक उपाय योग्य पद्धतीने न राबवल्यामुळे जनावरांचा मृत्यू होताना दिसतो. मग हे सगळं थांबवायचं कसं? त्यासाठी थोडासा आपण हा आजार समजून घेऊया आणि आजार समजून घेतल्यानंतर त्याचा योग्य उपचार कसा करायचा, प्रतिबंधात्मक उपाय कसे राबवायचे, हे सगळं आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत संपूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. लम्पी हा एक विषाणूजन्य आजार आहे, म्हणजे व्हायरसमुळे होणारा आजार आहे. लम्पी हा कीटकांमुळे पसरतो. लम्पी खास करून चावणारे जे डास माशा आहेत त्यांच्यामुळे पसरतो. पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस पाण्याचे डबके साचतात, आपल्या वातावरणात सगळीकडे दलदल होते, त्यावेळेस माशांचं प्रजनन जास्त होत असतं. हे माशा, डास, चिलट जी चावा घेतात ती लम्पी बाधित जनावराला चावून दुसऱ्या जनावराला चावल्यास त्या जनावरांमध्ये या रोगाचा प्रसार होतो. म्हणून रोग प्रसार थांबवण्यासाठी सगळ्यात प्रथम आपण ह्या डास, माशा, चिलट जे आहेत त्यांचा प्रतिबंध करणं गरजेचं आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं त्यांची उत्पत्ती स्थाने जी आहेत, म्हणजे जिथं या माशा अंडे घालतात आणि त्यापासून त्यांची पुढची पिढी तयार होते, ते उद्ध्वस्त करणे किंवा ते नष्ट करणं गरजेचं आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं गोठ्याभोवतीचे जे काही गवत उगलेलं असेल, छोटी मोठी झाडे झुडपे असतील ती स्वच्छ करावेत. तिथे कुठल्याही प्रकारची अडगळ राहणार नाही, अडचण राहणार नाही, अशा पद्धतीने गोठ्याच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ करावा. जिथे जिथे कुठे पाणी साठले असेल ते पाणी वाहून दुसरीकडे निघून जाईल किंवा त्याचा निचरा होईल असे बघावे. जर पाण्याचा निचरा करणे शक्य नसेल तर पाण्यामध्ये वापरून खराब झालेलं जे ऑइल असतं, काळं ऑइल किंवा वंगण आपण ज्याला म्हणतो, ते टाकावं किंवा ते जर न मिळालं तर इतर कुठलंही तेल त्या पाण्यामध्ये दोन तीन दिवसानंतर सोडत जा. याच्यामुळे पाण्यावर एक तेलाचा तवंग तयार होतो आणि त्याच्या खाली जे काही ह्या मा माशांचे, डासांचे ज्या अळ्या वाढणार आहेत, ज्याच्यापासून पुढची पिढी तयार होणार आहे, तर त्यांना ऑक्सिजन मिळत नाही आणि त्यांचं प्रजनन थांबतं. म्हणून मित्रांनो, पाण्यामध्ये जे साचलेले डबके असतील किंवा दलदलीचा भाग असेल तिथे खराब वंगण किंवा ऑइल टाकावं. आणि सकाळ संध्याकाळ गोठ्यामध्ये आपल्याला दूध काढण्याच्या वेळेस किंवा ज्यावेळेस डास आणि माशा त्रास देतात त्यावेळेस कडुनिंबाचा किंवा आपल्या सीताफळाचा पाल्याचा धूर केला पाहिजे, जेणेकरून या डास माशा आपल्या गोठ्यात येणार नाही. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या जनावरांना गोचीड, डास, माशा यांचा त्रास होऊ नये म्हणून आपण आयव्हरमॅक्टिन ह्या इंजेक्शनचा वापर सुद्धा करू शकतो.
आता हा झाला प्रतिबंधात्मक उपाय. त्यानंतर मित्रांनो ॲक्च्युअल जर आपल्या जनावराला आजार झाला तर त्याचा उपचार कसा करायचा किंवा नर्सिंग केअर काय काय घ्यायची ते बघूया. लम्पी आजार होतो म्हणजे जनावराच्या अंगावर पाच ते दहा मिलीमीटर या व्यासाचे फोड येतात किंवा आपण ज्याला डॉलर स्पॉट म्हणतो किंवा पाच किंवा दहा रुपयाचा जो ठोकळा असतो त्या पद्धतीच्या त्या आकाराची संपूर्ण अंगावर फोड दिसून येतात. कधी कधी हे फोड संपूर्ण अंगावर असतात किंवा कधी पायामध्ये किंवा एकाच ठिकाणी कुठेतरी एक दोन फोड येऊन ते बरे सुद्धा होतात. जनावरांची रोगप्रतिकार शक्ती किती आहे त्यानुसार या जनावरांची तीव्रता प्रत्येक जनावरांमध्ये वेगळी दिसून येते. सगळ्यात महत्त्वाचं जे लक्षण आहे ते म्हणजे अंगावरील फोड. त्यानंतर पुढचं जे लक्षण असतं ते म्हणजे जनावरांच्या अंगावर ज्या काही लिम्फ ग्रंथी आहेत किंवा ज्याला लिम्फ नोड म्हणतो ते सुजणे. त्यानंतर जनावराला मोठ्या प्रमाणात ताप येणे. जनावर जर योग्य पद्धतीने आपण उपचार केला नाही, त्याची रोगप्रतिकार शक्ती कमी पडली तर पुढे त्याला कॉम्प्लिकेशन होऊन निमोनिया होणे किंवा इतर काही जर गोचिड तापाचे जीवाणू त्याच्या शरीरात असतील तर ते गोचिड ताप होणे अशा पद्धतीचे लक्षणं दिसू शकतात. परंतु मित्रांनो लंपी झालेल्या प्रत्येक जनावराचं टेम्परेचर हे साधारण एकशे चार ते एकशे सहाच्या दरम्यान असते. मग इतका ताप असताना त्याला गोचिड तापच झालाय असं समजून उपचार करू नये. ताप हा लंपीमधल्या जनावराचा ताप, आता गेले जर तीन वर्षाचा आमचा फील्डवरचा अनुभव बघितला तर लंपी झालेल्या जनावराचा जो ताप आहे तो कंटिन्यू एकशे तीनच्या वर किमान आठ ते दहा दिवस राहतो आणि कुठल्याही औषधाने तो शक्यतो कमी होत नाही. त्यामुळे ताप कमी होत नाही म्हणून भरमसाठ औषधाचा वापर करू नये. जर जनावर चारा खात असेल आणि त्याला निमोनियासारखी तर लक्षणं नसतील तर कमीत कमी अँटीबायोटिक आणि पेनकिलरचा वापर. फक्त ताप असेल, जनावर चारा व्यवस्थित घेत असेल तर अशा जनावराला पॅरासिटामॉल सारखे साध्या औषधाने उपचार करावा ज्याने फक्त ताप कमी होईल. त्याचबरोबर जर अंगावरच्या फोड आणि इतर जखमा चिघळत असतील तर विद्यापीठाने शिफारस केलेले जे काही अँटीबायोटिक आहेत आणि ते खुद सुद्धा साधे अँटीबायोटिक आहेत त्याचा वापर सुरुवातीला करा. आणि हे सगळे उपचार करत असताना जनावरांची रोगप्रतिकार शक्ती वाढण्यासाठी आपल्याला जनावराला महत्त्वाचे जे काही तोंडाद्वारे द्यायचे घटक आहेत त्यामध्ये त्वचेवरचे जखमा बऱ्या होण्यासाठी आपल्याला vitamin A D three E, selenium आणि झिंक सारखे घटक असलेले टॉनिक देणं गरजेचं आहे. मित्रांनो याचबरोबर जर आपण क्रोमियम, कोबाल्ट, कॉपर असे जर ट्रेस मिनरल सुद्धा दिले तर शरीराची एकूणच रोगप्रतिकार शक्ती वाढते आणि मग जनावरं ह्या आजारातून लवकर बरी होतात.
हा विषाणूजन्य आजार आहे किंवा व्हायरल आजार आहे. व्हायरसला मारण्यासाठी कुठलाही स्पेसिफिक ड्रग जनावरांमध्ये नाही. त्यासाठी मित्रांनो आपण जनावरांना मिथिलिन ब्लू सारखी काही औषधं तोंडावाटे देतो, जे एक ग्रॅम औषध आपण एक लिटर पाण्यात मिक्स करून सकाळ संध्याकाळ पन्नास पन्नास मिली पाजू शकतो मोठ्या जनावराला. छोटी वासरं वगैरे असतील तर पंचवीस पंचवीस एम एल सकाळ संध्याकाळी पाजायचं आहे. याचबरोबर मित्रांनो हा उपचार झाला, परंतु डॉक्टरांचा उपचार दोन पाच दिवसाचा असतो आणि ह्या जनावरांच्या अंगावरच्या लिम्फ नोड्स आणि ज्या गाठी आहेत त्या महिना दीड महिना राहत असतात आणि पुढे जाऊन त्याच्या जखमासुद्धा होतात. याची नर्सिंग केअर घेणं हे पशुपालकाच्या हातात आहे. तर मग ती कशी घ्यायची ते महत्त्वाचं आपण बघूया. जनावरांच्या पुढच्या पायाच्या तिथले, मागच्या पायाच्या तिथले जे लिम्फ नोड आहेत ते सुजलेले असतात. हे सुजलेले लिम्फ नोड कुठल्याही इंजेक्शनने कमी होत नाहीत. तर त्यासाठी मित्रांनो आपल्याला त्याला गरम पाण्यात मीठ टाकून किंवा वाळू गरम करून ती सुती फडक्यात घेऊन किंवा एखादी वीट गरम करून ती सुती फडक्यात घेऊन त्याने शेक देणं गरजेचं असतं. जसं आपण माणसामध्ये अवधून शेकवतो लाटणं गरम करून, त्या पद्धतीने हे शेकवणं गरजेचं असतं. आपण इथे मी लिंक देतो, त्या लिंकवर जाऊन आपण त्याचा संपूर्ण व्हिडिओ पाहू शकतो. किंवा मग जर पुढचे पाय सुजलेले असतील तर संपूर्ण पायावर एक सुती फडकं टाकायचं आणि त्याच्यावर हे गरम पाणी जर ओतत राहिलं तर गरम पाणी म्हणजे आपण आंघोळीला घेतो त्या टेम्परेचरचं गरम पाणी आपण त्याला शेक दिला तर आपल्याला त्या पायाची सूज सुद्धा चांगल्या पद्धतीने कमी करता येते. तर मग मित्रांनो योग्य उपचार असा आहे, हा व्हायरल आजार असल्यामुळे कुठलंही डायरेक्ट औषध तिथं व्हायरसला मारण्यास उपयोगाचं नाही, म्हणून जनावरांची रोगप्रतिकारशक्ती वाढणं गरजेचं आहे. त्यासाठी तोंडाद्वारे काही टॉनिक द्यावं लागतील. त्याचं चारा पाणी खाणं कमी नाही झालं पाहिजे, यासाठी आपल्याला काही लिव्हर टॉनिक सारखी औषधं वापरावं लागतील. ताप जो येतो तो कमी करण्यासाठी दरवेळेस अँटीबायोटिकची गरज नाही, पॅरासिटामॉल सारखे साधे इंजेक्शन वापरून सुद्धा आपण ते कमी करू शकतो. आणि ह्या जनावरांना किमान एकशे तीन ते एकशे सहा टेम्परेचर राहणारच आहे. प्रत्येक जास्त टेम्परेचर आलेल्या जनावराला गोचिड ताप समजून उपचार करण्यात येऊ नये. अशा पद्धतीने जर आपण योग्य पद्धतीने उपचार केला तर आपली जनावरं लवकरात लवकर बरी होतील आणि या लंपीमधून आपल्या जनावरांची सुटका होईल. धन्यवाद.